स्वर्गीय चंदूकाका जगताप यांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी संत सोपान काका सहकारी बँकेमार्फत सुंदर माझी शाळा अभियान पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होतोय. या समारंभास उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी खासदार अशोकअण्णा मोहोळजी, ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होतोय, ते आमचे ज्येष्ठ सहकारी संजयजी जगताप, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या राजवर्धिनी वहिनी, बँकेचे अध्यक्ष रमणीक शेठ कोठाडिया, पुणे जिल्ह्याला लाभलेले कर्तव्यदक्ष शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, मुख्याध्यापक महामंडळाचे माजी अध्यक्ष आमचे मार्गदर्शक सुभाष मानेजी, या ठिकाणी आमचे मित्र नंदकुमार सागरजी, समन्वयक तथा अध्यक्ष मुख्याध्यापक संघ पुणे, व्यासपीठावर उपस्थित असणारे मार्तंडजी भोंडे, नगराध्यक्ष सासवड, प्रदीपांना पवन, पुरंदर तालुका, भैया महाजन, या ठिकाणी उपस्थित असणारे प्रकाश पवार, सतीशभाऊ उरसळ, साबणे सर, आमच्या कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राहुल पवार, या ठिकाणी कोल्हापूरहून आलेले मुख्याध्यापक संघाचे माजी सचिव दत्ता पाटील सर, पंचायत समिती सदस्य सुनीता कोलते वहिनी, मुख्याध्यापक महामंडळाचे अध्यक्ष जे के पाटील सर, आमचे मित्र शिवाजी कामते सर, सचिन दुर्गाडेजी, सविताताई ताकवले, विजय जाधव, RB Patil sir, Patre sir, Shirur तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तुकाराम बेनकेजी, या 5 जिल्ह्यामधून आलेले सर्व मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, या बँकेचे सर्व संचालक मंडळ, शिवाजी शिक्षण मंडळाचे सर्व विश्वस्त, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पत्रकार आणि छायाचित्रकार. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर स्वच्छ व सुंदर शाळा उपक्रमाचं पारितोषिक वितरण करताना मला या ठिकाणी अतिशय आनंद होतोय, कारण मुलांच्या आयुष्याचा पाया ज्या ठिकाणी घडणार आहे ते ठिकाण स्वच्छ, सुंदर आणि आदर्श असंच असायला पाहिजे. कारण साने गुरुजी नेहमी म्हणतात की आवडते मज मनापासून ही शाळा, लाविते लळा ती जसा माऊली बाळा. या शाळेमध्ये खऱ्या अर्थानं म्हणजे शाळा ही माऊली समान वाटली पाहिजे आणि त्याच्यामध्ये असणारे शिक्षक असतील त्यांनी खऱ्या अर्थानं वात्सल्यानं त्या विद्यार्थ्यांची जपणूक केली पाहिजे, ही आजची गरज आहे. आणि यासाठीच मला वाटतं खऱ्या अर्थानं हे अभियान या ठिकाणी जगताप साहेब राबवत आहेत. कारण मुलांच्या बौद्धिक विकासाबरोबर त्यांचा भावनिक विकास देखील होणं गरजेचं आहे. आज जर तुम्ही बघितलं तर मुलांच्या मध्ये सुद्धा बऱ्यापैकी अपयश आलं की आत्महत्येचं प्रमाण वाढतंय आणि हे जर कुठेतरी थांबवायचं असेल तर त्या मुलांच्या बौद्धिक विकासाबरोबर त्यांचा मानसिक विकास सुद्धा चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, जेणेकरून आज आमचा तरुण वर्ग जो व्यसनाधीन होतोय तो थांबवायचा असेल तर हे करणं गरजेचं आहे. आणि हे सगळं करत असताना त्या ठिकाणी शाळा जी आहे ती शाळेची इमारत चांगली असली पाहिजे, शाळेमधल्या वस्तू ज्या त्या ठिकाणी असल्या पाहिजेत, शाळेमध्ये स्वच्छता चांगल्या पद्धतीची असली पाहिजे. आणि हे व्हायचं असेल तर त्या ठिकाणी स्टाफ सुद्धा पुरेसा असणं गरजेचं आहे. कारण अण्णा आता जर बघितलं तर सेवानिवृत्त झाला शिपाई की परत दुसरा शिपाई त्या ठिकाणी संजयजी मिळत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. सागर सरांना अनुभव आहे की जेवढे सेवानिवृत्त शिपाई झाले त्या सर्व जागा अद्यापही रिक्त आहेत, त्या जागेवरती माणूस आले नाही. एका बाजूला RTE सांगते की विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये स्वच्छतागृहांची संख्या असली पाहिजे, परंतु दुसऱ्या बाजूला ती स्वच्छतागृह स्वच्छ ठेवण्यासाठी आमच्याकडे पुरेसा स्टाफ देखील उपलब्ध नाही, हे आमचं दुर्दैव आहे. त्यामुळं या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी शासनानं ही सोय किंवा ही तरतूद त्या ठिकाणी केली पाहिजे. त्यासाठी सुद्धा आम्ही विधिमंडळामध्ये नेहमीच आग्रही आहोत. हे नुसतंच शिपाई चतुर्थ श्रेणी कर्मचारी नव्हे तर त्या ठिकाणी शाळेमध्ये चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण देणं यासाठी सुद्धा पुरेसा शिक्षक स्टाफ असायला पाहिजे. आज जर बघितलं तर बऱ्याचशा शाळांमध्ये 50% स्टाफ रिक्त आहे. त्यामुळं शाळेमध्ये शिकवायचं कोणी हा मोठा प्रश्न आमच्या समोर निर्माण झालेला आहे. आणि या अनुदानित शाळा ज्या ग्रामीण भागामध्ये असतील, बहुजन समाजाची मुलं शिकणाऱ्या शाळा असतील, डोंगराळ भागामधील शाळा असतील, या ठिकाणी संस्था जरी म्हणली की आम्ही शिक्षक नेमतो आणि पगार देतो तर मला वाटत नाही हे कुणालाही आता शक्य होईल.
ही वस्तुस्थिती आपल्या समोर मांडतोय विधिमंडळ सदस्य म्हणून, आणि ह्याला कुठंतरी न्याय मिळवून देण्यासाठी आमची धडपड असते. आता त्या किमान पवित्रमधून शिक्षक नेमण्याची परवानगी मिळालेली आहे, ती मिळेल. तर या सगळ्या बाबी जर बघितल्या, म्हणजे आता आमचा शिक्षक सुद्धा जर बघितला तर तो सर्वार्थानं परिपूर्ण असाच झाला पाहिजे. त्यानं स्वतःला अपग्रेड हे करणं गरजेचंच आहे, काळाची गरज आहे. म्हणजे समोर बसलेले ज्यावेळी तुम्ही आम्ही विद्यार्थी दशेत होतो त्यावेळी संजयजी आम्ही राखुंडी वापरत होतो, नंतर दंतमंजन आलं आणि आता कारेकर साहेब आम्ही टूथपेस्ट वापरतोय. म्हणजे हे अपग्रेडेशन झालं. शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा जर बघायचं झालं तर पूर्वी लाकडी नांगर होता, नंतर लोखंडी नांगर आला आणि आता तर यांत्रिक नांगर आला. म्हणजे शेतकरी सुद्धा अपग्रेड झाला आहे. मग आमच्या शिक्षकांना का अपग्रेड होऊ नये, ही काळाची गरज आहे अपग्रेड होणं. कारण आज ज्ञान मिळवण्याची एवढी साधनं वाढलेली आहेत, म्हणजे ग्लोबलायझेशनमुळं जागतिक ज्ञान सुद्धा मुलगा त्या ठिकाणी प्राप्त करतोय आणि त्या तुलनेला आमच्या शिक्षकांनी सुद्धा सामोरं जाणं किंवा टिकणं गरजेचं आहे. कारण भविष्यामध्ये त्या ठिकाणी नवीन शैक्षणिक धोरण येते, न्यू एज्युकेशन पॉलिसी येते आहे. ज्या पद्धतीनं आपण कॉम्प्युटर किंवा आमच्या लॅपटॉपला आम्ही अपग्रेड करतोय त्या पद्धतीनं सुद्धा आमच्या शिक्षकांनी अपग्रेड होणं गरजेचं आहे. कारण पूर्वी सिस्टीम होती, शाळेमध्ये आम्ही विद्यार्थी होतो त्यावेळी आम्हाला शिक्षक सांगायचे हे पाठ करा, या प्रश्नाचं उत्तर पाठ केलं की ती ठराविक प्रश्न असायचे, म्हणजे घोकंपट्टी करायची, ही पद्धत होती. ती पद्धत आता काळानुरूप बदलत गेली आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं म्हणजे घोका आणि ओका ही पद्धत आणण्यापेक्षा त्या मुलांच्या ज्ञानामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला वाढ करता येईल, बुद्धिमत्तेमध्ये कशी वाढ करता येईल याच्या बाबतीत आपल्याला विचार करणं ही काळाची गरज पडलेली आहे. आणि त्या पद्धतीनेच मला वाटतंय आपण सगळ्यांनी सामोरं गेलं पाहिजे. कारण या जर शाळा शिक्षणामध्ये जर बघितलं तर अभ्यासक्रम बदलत निघालेला आहे, शिक्षणाची पद्धत बदलत निघालेली आहे आणि शिक्षण हे अद्ययावत होते. कारण आता शाळेमध्ये पालक आणि विद्यार्थी हा ग्राहक आहे. या ग्राहकाला जर चांगल्या पद्धतीने दिलं तर आणि तरच आमच्या शाळेत येणार आहे. मगाशी संजय जगतापांनी सांगितलं की त्यांच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची डिस्टिंक्शनमध्ये येण्याची संख्या जास्त आहे, हे काळाची गरज आहे. आज 100% निकाल म्हणजे शाळेला सागर सर मोठेपण नाही, तर गुणवत्ता किती तुम्ही त्या शाळेमध्ये प्राप्त करता ह्याचं कॅल्क्युलेशन आता केलं जातंय आणि मगच पालक त्या ठिकाणी प्रवेश घेत आहे. कारण मगाशी मी सकाळी लवकर आलो त्यावेळी जगताप साहेब मला सांगत होते शाळेची परिस्थिती काय कशी आहे. म्हणजे पुण्यावरून विद्यार्थी आज सासवडला शिकायला यांच्या शाळेमध्ये येत आहेत.
म्हणजे पुण्यावरून, पुणे विद्याचं माहेरघर आहे, तिथून मुलं सासवडमध्ये येत आहेत. आज त्यांनी सांगितलं की CBSE school असेल, बोर्ड SSC board असेल, या त्यांच्या इंग्लिश माध्यमाच्या शाळामध्ये त्यांनी नवीन सगळी टेक्नॉलॉजी आणलेली आहे की जी मला वाटते महाराष्ट्रात फारशी कुठं नाही आहे. म्हणजे मुंबई पुण्यामध्ये सुद्धा त्या फक्त स्कॉटिशलाच त्या ठिकाणी ती पद्धत म्हणजे सिस्टीम वापरली जाते आहे, अशी पद्धत त्या ठिकाणी त्यांनी आणलेली आहे. आज पालक सुद्धा त्यांचा घरामध्ये बसून माहिती घेऊ शकतोय ऑनलाईन की बाबा विद्यार्थ्याची प्रेझेंटी किती आहे, त्या शाळेमध्ये शिक्षक शिकवण्याचं काम कसं करतायत हे त्या ठिकाणी ते पाहण्याचं काम करतायत. म्हणजे हे त्या ठिकाणी करणं आज खऱ्या अर्थानं काळाची गरज निर्माण झालेली आहे. आणि खरोखर म्हणजे आज या निमित्तानं तसं बघितलं तर शिक्षक आमदार म्हणून त्या ठिकाणी हे काम संजय जगताप जे करतायत ते मला वाटते आमचंच काम ते करतायत, आमच्या फायद्याचंच ते काम करतायत. आणि त्यांनी सांगितलं की आमदार फंडातून काहीतरी या ठिकाणी द्यावं, तुम्ही सांगा साहेब काय द्यायचं, त्या पद्धतीनं देण्याची भूमिका आजच जाहीर करतो. त्यात आपण कुठेही कमी पडणार नाही, ही ग्वाही तुम्हाला देतो. देतो योजनेला, तुमच्या योजनेला जे काय सहकार्य लागते ते सांगा, त्या ठिकाणी देण्याची भूमिका आमची असेल, त्यात कुठेही आपण कमी पडणार नाही, ही ग्वाही या निमित्तानं देतो. आज खऱ्या अर्थानं जर बघितलं तर या शाळांच्या समोर बऱ्याचशा अडचणी समस्या येत आहेत. या ठिकाणी आमचे कोल्हापूरचे दत्ता पाटील आहेत, त्यांचं नेहमी मला सांगणं असते, वारंवार सांगणं असते की सर शाळांना येणाऱ्या अडचणीबाबत तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. बऱ्याच जणांनी या ठिकाणी मांडलं की शाळेची पटसंख्या 150 झाल्याशिवाय म्हणजे 150 पटाला एक मुख्याध्यापक अशी त्यांनी त्या ठिकाणी अधिसूचना निर्गमित केलेली आहे. संच मान्यतेचे निकष बदललेले आहेत. मग कारेकर साहेब, आमचं म्हणणं असं आहे की RTE जे आहे, राईट टू एज्युकेशन, केंद्रानं RTE तयार केलं, आम्ही ते राज्याने स्वीकारलं. RTE मध्ये मुलांची काय तरतूद दिलेली आहे, 30ची संख्या तुम्ही दिलेली आहे RTE मध्ये. आणि दुसऱ्या बाजूला जे के सर काय म्हणता तुम्ही 46 45 46 विद्यार्थी संख्या करा, मग कायदा मोडून तुम्ही हे सगळं करा लागलेला आहात का? 150 पटाला जर मुख्याध्यापक द्यायचा म्हटला तर या ठिकाणी राज्यात मला वाटते दत्ता पाटील किती 60% शाळांचे मुख्याध्यापक सरप्लस होतील. आणि त्यामध्ये तरतूद त्यांनी काय केली म्हणजे ज्यावेळी 100 पटाला मुख्याध्यापक केला त्यावेळी सुद्धा म्हणजे मुख्याध्यापक महामंडळानं मागणी केली आणि पदाला संरक्षण दिलं गेलं. आज या ठिकाणी त्यांच्या वेतनाला संरक्षण आहे, परंतु अण्णा त्या ठिकाणी त्या पदाला संरक्षण नाही. ते शिक्षक म्हणून अतिरिक्त होणार दुसऱ्या शाळेत, त्या शाळेत जागा जर नसेल.
म्हणजे तुम्ही डिग्रेडेशन करताय, तो मुख्याध्यापक पदावरनं आणि त्याला शिक्षक करताय. हे कुठल्याही नियमावलीत किंवा कुठल्या कायद्यात बसतंय ते तुम्ही आम्हाला सांगा ना. एखाद्या संस्था चालकानं मुख्याध्यापकाला मुख्याध्यापक पदावरून शिक्षक केला की त्याला ट्रायब्युनलमध्ये स्थगिती दिली जाते का? तर हे काही नियमाच्या विरुद्ध आहे, कायद्याच्या विरुद्ध आहे. आणि आज मात्र तुम्ही काय करताय की पटाची संख्या लावून त्या ठिकाणी मुख्याध्यापक डिग्रेड करताय, हे चुकीचं आहे. यासाठी सुद्धा उद्याच्या अधिवेशनामध्ये आपण आवाज उठवणार आहोत की आमच्या प्रत्येक शाळेला मुख्याध्यापक पद हे असलं पाहिजे, कारण ते प्रशासकीय पद आहे. ते काय विद्यार्थी संख्या वाढली म्हणजे हजारच्या पुढे गेलं म्हणून दोन मुख्याध्यापक मिळत नाहीत शाळेला कधी. असं कुठं आढळलंय का राज्यामध्ये कुठल्या शाळेत की हजारच्या पुढे संख्या आहे, विद्यार्थी संख्या, त्या दोन मुख्याध्यापक देऊन टाका, 2000च्या पुढे गेले की तीन मुख्याध्यापक देऊन टाका, अशी कुठे परिस्थिती आहे का? असं कुठेही होत नसतं. शाळेला एकच मुख्याध्यापक असतो. काय एकच मुख्याध्यापक असतो? पण प्रशासकीय काम बघण्यासाठी तो मुख्याध्यापक असतो. त्यामुळं त्या ठिकाणी जर बघितलं तर जी ही प्रशासकीय पद आहेत, म्हणजे उपमुख्याध्यापक जे असतील, सुपरवायझरचं पद असेल, हे खऱ्या अर्थानं तुकड्यावरतीच दिलं जातं. कारण साहेब, माझं म्हणणं बरोबर आहे ना? तुकड्यावरच देताय ना तुम्ही? मुख्याध्यापक पद 2, सुपरवायझर पद 3, हे जे वर्ग आहेत म्हणजे ज्या तुकडे आहेत, ह्या तुकड्याच्या आधारावरती दिल्या जातात आणि मग दुसऱ्या बाजूला तुम्ही मुख्याध्यापकाला हे लावता, हे चुकीचं. जुन्या पेन्शनचा प्रश्न हा बरेच वर्ष गाजतो या ठिकाणी OPS मध्ये. आणि या बाबतीत जर तुम्ही बघितलं तर पहिला मोर्चा कोल्हापूरला आमचे नेते सतीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली राज्यातला पहिला मोर्चा आयोजित केला, मोठा मोर्चा झाला. त्यानंतर राज्यावर मोर्चे झाले, मग समिती नेमली गेली आणि समिती नेमल्यानंतर त्या ठिकाणी मुख्याध्यापकांनी सॉरी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली की आम्ही नवीन म्हणजे NPS जे लोक आहेत त्यांना जुनी पेन्शन देऊ, म्हणजे पेन्शन योजना देऊ, 1982ची देऊ हे सांगितलेलं नाही आणि अद्यापही त्याचा आदेश निघालेला नाही. दत्ता पाटील, बरोबर आहे ना माझं? मग आम्हाला वाटतं की लोकसभेनंतर आता ते अधिसूचना काढतील की कशा पद्धतीची आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं खरंच दिलंय का त्याच्यामध्ये कुठेतरी शब्दांचा खेळ करून. कारण 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे आमचे शिक्षक मंडळी आहेत, इथं बऱ्यापैकी उपस्थित आहेत.
यांना ज्यावेळी जुनी पेन्शन म्हणजे 1 नोव्हेंबर 2005 नंतर नवीन पेन्शन ज्यावेळी जाहीर केली त्यावेळी खऱ्या अर्थानं शब्दांचा खेळ केला आणि त्या ठिकाणी आड घातली की 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी 100% अनुदान असणाऱ्या शाळांना त्या ठिकाणी जुनी पेन्शन देणार. अरे अनुदान हा भाग आहे, त्या ठिकाणी आम्ही कर्मचारी आहोत संस्थेचे. आज या ठिकाणी जे बरेचसे कर्मचारी आहेत ते शिवाजी शिक्षण संस्थेचे कर्मचारी आहेत, त्यांची शिक्षक म्हणून मान्यता झालेली आहे, त्यांना सॅलरी ग्रँट मिळते. म्हणजे शाळेमध्ये दोन प्रकार आहेत, सॅलरी ग्रँट आणि नॉन सॅलरी ग्रँट. मग ती सॅलरी ग्रँट शासन किती देते, 20% 40% देते, राहिलेले संस्थेने द्यावं असा नियम आहे. त्याच्यामध्ये बाकीचे जे लाभ आहेत वरिष्ठ श्रेणी निवड श्रेणी हे सुद्धा देत असताना त्या ठिकाणी ही सगळी मागची सर्व्हिस सेवा धरून ग्राह्य धरून त्या ठिकाणी त्यांना त्या श्रेणीचे फायदे दिले आणि पेन्शन देताना मात्र त्या ठिकाणी तुम्ही एक वाक्य टाकलं की 100% अनुदान असेल तरच त्याला पेन्शन द्या. तरी वर्षाताई ज्यावेळी मुख्यमंत्री होत्या त्यांच्याकडे आम्ही गेलो, मी आणि भट्टी साहेब, आणि 1 जुलै 2020ची एक अधिसूचना होती 100% शाळेच्या व्याख्येची, ती अधिसूचना आम्ही रद्द करायला लावली, अन्यथा कोर्टात सुद्धा जाण्याचा मार्ग त्या ठिकाणी थांबला असता. आज मुख्यमंत्री म्हणतायत की आम्ही जुनी पेन्शन देणार, परंतु आमचा आग्रह आहे की जुनी पेन्शन ही 1982चीच जुनी पेन्शन योजना आम्हाला आमच्या बांधवाला मिळाली पाहिजे, कारण बाकीचे जे पेन्शन आहेत हे आम्हाला मान्य नाही. मग ह्या सगळ्या प्रश्नासाठी म्हणजे बरेचसे प्रश्न आहेत त्या ठिकाणी 10, 20, 30चा प्रश्न सुद्धा बऱ्यापैकी मार्गी लागलेला आहे. मग त्याच्यामध्ये निवड श्रेणी पहिला द्या असा निर्णय झाला 24 वर्षानंतरचा, परंतु तो देत असताना सुद्धा त्याच्यामध्ये आमची मागणी होती की पूर्वलक्षी प्रभावानं ही देण्यात यावी माने साहेब, परंतु त्या ठिकाणी शासनानं नाही, ज्या तारखेला आदेश काढला त्या तारखेपासूनच त्यांनी सांगितलं की 24 वर्षाचा लाभ देऊ. त्यामुळं हे जे प्रश्न आहेत म्हणजे बऱ्यापैकी प्रश्न मार्गी लावण्याचा आपला जो हेतू आहे तो आपला त्या दृष्टीने प्रयत्नशील आहे. कारण मी 2020ला त्या ठिकाणी आमदार झालो, त्यानंतर जर बघितलं तर 2 वेळा टप्पावाढ झाली, 20 40, 40 60 झालं. अघोषित शाळांसाठी जवळपास 1100 कोटीचा निधी त्या ठिकाणी मंजूर होऊन शाळा घोषित झाल्या. या ठिकाणी 10, 20, 30चा प्रश्न निकाली निघाला आहे आणि मला खात्री आहे की पेन्शनचा प्रश्न सुद्धा आम्हाला निकाली आम्ही 100% काढू, तो काढेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही ग्वाही या निमित्तानं देतो. त्याचबरोबर हे 150 पटाचं जे आहे ते काही करून आपल्याला ते काढून टाकावं लागेल, अन्यथा आमच्या महाराष्ट्रातल्या खऱ्या अर्थानं 8, 9, 10 म्हणजे 1983 नंतर ज्यावेळी वसंतदादांनी बिनानुदान धोरण आणलं त्यावेळी खऱ्या अर्थानं शाळा ज्या निघाल्या त्या फक्त 3 तुकड्याच्याच निघाल्या 8, 9, 10च्या. कारण येणाऱ्या नवीन शैक्षणिक धोरणात सुद्धा आमच्या शाळेच्या काही परिणाम होणार आहे. हे ज्यावेळी नवीन शैक्षणिक धोरण लागू होईल त्यावेळी लक्षात येईल. परंतु अण्णा, ते आमचं म्हणणं असं होतं की ते धोरण, नवीन शैक्षणिक धोरण तुम्ही ज्यावेळी राबवता त्यावेळी ग्रासरूटवर, कारण हे बसून AC केबिनमध्ये बसून तुम्ही तयार केले, ग्रासरूटवर राबवताना ज्या अडचणी येतील त्या अडचणीसाठी तुमच्याकडे रेमेडी पाहिजे, सोल्युशन पाहिजे, हे तयार करा आणि मगच त्या ठिकाणी आमच्या शिक्षकांना या नवीन शैक्षणिक धोरणाला सामोरं जाऊ द्या. चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आमचा आग्रह आहे संजयजी जगताप की हे करत असताना ह्याचा सुद्धा जरा आपण जर विचार केला की जिल्ह्यामध्ये नवीन शैक्षणिक धोरण जे येणार आहे या संदर्भात शिक्षकांचं वर्कशॉप करायचं आहे आपल्याला, आपण कोल्हापूरमध्ये सुरू केलेलं आहे, तसं पाचही जिल्ह्यामध्ये आपल्याला ते करायचं आहे. या बाबतीत सुद्धा आपलं सहकार्य आम्हाला राहू दे आणि त्या पद्धतीनं त्या ठिकाणी या शिक्षकांचं कशा पद्धतीने नवीन शैक्षणिक धोरणाबाबत कसं आमचे शिक्षक तयार होतील आणि ते त्याला सामोरं जाण्यासाठी सामर्थ्यवान होतील की याचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. पुन्हा एकदा या ठिकाणी संजयजी जगताप खरोखर त्यांचं सगळंच काम चांगलं आहे. म्हणजे बँकेत सुद्धा जर बघितलं म्हणजे सोपान काका बँकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्वच्छ व सुंदर शाळेचा कार्यक्रम ते आयोजित करताय आणि त्यांचीच योजना खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी चालू केली. म्हणजे तुमचा आदर्श मुख्यमंत्र्यांनी घेतला असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि खरोखर त्यांचं काम चांगलं आहे, कारण मी त्यांच्याबरोबर काम करत असताना अनुभवलंय एक अभ्यासू नेतृत्व म्हणून. म्हणजे त्यांच्याबरोबर मी जपान दौरा सुद्धा केला होता, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही बऱ्याचशा विद्यापीठांना आणि शाळांना भेटी दिल्या होत्या. त्या त्या ठिकाणी जाऊन नाविन्यपूर्ण काय आहे हे बघण्याचे त्यांचं जे दृष्टिकोन आहे तो खरोखर कौतुक करण्यासारखा आहे आणि ते कुठेतरी चांगलं झालं पाहिजे. म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा मला वाटते त्या ठिकाणी आम्ही एका कचरा प्लॅन्टला भेट द्यायला गेलो होतो, अगदी डिटेल त्यांनी त्या ठिकाणी माहिती घेतली की कचरा प्लॅन्ट आणि त्या कचऱ्याचं निर्मूलन तुम्ही कसं करताय आणि त्याचा अभ्यास अण्णा यांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी केला. म्हणजे त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे आणि त्यांना नक्की सांगतो भविष्य उज्ज्वल आहे, कारण शिक्षकांसाठी ते चांगलं काम करतायत. कारण सेकंडरी बँकेच्या बाबतीत सुद्धा मी अनुभवलंय, त्यांच्यामुळेच खऱ्या अर्थानं कुठं जगताप बाहेर आहेत काय, त्यांच्यामुळेच खऱ्या अर्थानं आमच्या शिक्षकांच्या बँकेमध्ये सत्ता अबाधित राहिली.
म्हणजे शिक्षकांची सत्ता त्या ठिकाणी अबाधित राहील असं त्यांचं काम आहे. म्हणजे हा जो वारसा आहे खऱ्या अर्थानं जगताप काका म्हणजे काकांचा जो वारसा ते चालवत आहेत तो चांगल्या पद्धतीने चालवत आहेत आणि त्याच्यामध्ये वहिनी साहेबांचाही मोठा वाटा आहे. ते त्या स्वतः जबाबदारीनं त्या ठिकाणी शाळांचं काम बघतायत, शाळांची गुणवत्ता वाढण्यासाठी ते प्रयत्नशील. म्हणजे खऱ्या अर्थानं जगताप कुटुंबीय म्हणजे राजेंद्रांना असतील, संजयजी जगताप असतील, हे सगळंच कुटुंबीय त्या पद्धतीनं काम करते. आणि सासवड मला वाटते या बाबतीत नशीबवान आहे की असं कुटुंबीय या सासवड नगरीला लाभलं, त्याबद्दल त्यांचंही या निमित्तानं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी ज्या शाळांना पुरस्कार मिळाला त्यांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो, कारण 5 जिल्ह्यामधून आलेल्या जे शाळा आहेत त्या शाळांना खरोखर, कारण त्यांची प्रश्नावली सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने तयार केलेली आहे की खरोखर त्या ठिकाणी योग्य शाळांना हा पुरस्कार मिळाला पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. आणि या भूमिकेमध्ये जे प्रत्येक जिल्ह्याचे समन्वयक आहेत त्यांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी चांगल्या शाळा या ठिकाणी निवडल्या, त्यांनी वेळ दिला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. मुख्य समन्वयक सागर सर यांचं सुद्धा या निमित्तानं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.